Hello guys, welcome back to vlog. आणि आज इकडे बघा आईंनी काढलाय खजाना, खजाना त्यांच्या साड्यांचा खजाना. तर आज बघूया आईंनी आईंच्या आधीपासूनच्या साड्या आहेत. तर आता कुठल्या कुठल्या साड्या आहेत, कशा साड्या आहेत, त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे या व्लॉगमध्ये. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला. आता तुम्ही म्हणाल हे इथे का ठेवलं सोफ्यामध्ये, तर झालं असं की आधीचा जो आमचा कबर्ड होता ना, तर तो वरती आम्ही वरती ठेवला होता हे घर बांधताना. तर म्हणजे हे सगळं काम चालू असताना तो वर ठेवला. त्याच्यानंतर आमच्या शेजारी पण घर बांधलं गेलं, या साईडला पण घर बांधलं गेलं आणि आमचे जिने छोटे झाले, त्याच्यामुळं आम्हाला तो तो कपाट जे होता ना ते खाली आणताच नाही आलं. सो म्हणजे जेव्हा आम्ही त्यामुळे तो वरच राहिला. सो आता मग आई ह्याच्यामध्ये ठेवतात साड्या, कारण ह्याच्यामध्ये खूप सारी स्पेस आहे. इकडून बघा, इथून एवढी अशी सगळी स्पेस आहे आणि त्यांना त्या डेली म्हणजे कधी कधी लागतात, तर त्यामुळे बेडरूममध्ये नाही आहेत, तर डायरेक्ट इथूनच घेतात साड्या त्यांच्या. तर आई दाखवा तुमचा खजाना, चला बघूया साड्यांचा आईंचा खजाना. बघा आईंच्या साड्यांचा खजाना. थांबा आता आपण आधी ना सेट करूया कॅमेरा. तर चला बघूया आईंच्या साड्यांचं कलेक्शन. वा बघा खूप साड्या आहेत आईंकडे पण आणि खूप छान छान आहे. आई सांगा कुठल्या कुठल्या साड्या कधी घेतलेल्या आहेत?
ही दिवाळीला घेतली.
हा ही या दिवाळीची आहे, या दिवाळीला आम्ही घेतलेली ही साडी आहे. बघा, मस्त फॅन्सी पैठणी आहे, छान आहे, कलर पण छान आहे आणि हे आंबा कलर आहे. हे बघा ही कधीची आहे?
ते भावाने ते भावाने घेतलेली.
लग्नाला का कुणाच्या?
समीच्या.
हा ही आमच्या मामांनी घेतलेली आहे, त्यांच्या मुलाच्या लग्नात, मोठ्या मुलाच्या लग्नात घेतलेली आहे. बघा मस्त, ही छान आहे साडी. बघा अशी. बघा ह्याच्या आतमध्ये आहे ना पिंक कलर, हा हे बघा असं पदर आहे पूर्ण, छान आहे. ह्याचा ब्लाऊज
नाही ते नाही की करायला टाकलेली.
आता झालंय असं की आधी आधीचे जे ब्लाऊज आहे ते आईना बसत नाहीये, त्याच्यामुळे ते आता जरा लूज करायचे, त्याच्यामुळे आई आज ते काम करायला जाणार आहेत. ही कधीची?
तुझ्या आईने घेत तुझ्या आईने घेतलेली लग्नात.
हा ही आईने घेतली होती आमच्या लग्नातली साडी, म्हणजे द्यायला
भावाच्या भावाच्या लग्नात.
का भाऊच्या लग्नातली आहे ही?
हां.
अच्छा, माझ्या भावाच्या लग्नात द्यायला घेतात ना तशी ही साडी घेतली होती आईने, जी मी एका व्हिडिओमध्ये घातली आहे. तुम्ही इन्स्टाला जर असाल तर इट संजीवनी या नावाने इन्स्टाचा आपला अकाउंट आहे, त्याला तुम्ही बघू शकता. मी ही साडी एकदा वेअर केलेली आहे नवरात्रीमध्ये आणि आपल्या ब्लॉगमध्ये पण आहे, बघाल तुम्ही नवरात्रीचं जे ब्लॉग आहेत ना त्याच्यामध्ये तुम्ही बघा, त्याच्यात दिसेल तुम्हाला. त्याचा असा ब्लाऊज आहे ब्ल्यू कलरचा, ब्लाऊज मला नाही बसला, सो मी माझ्याकडे एक दुसरा रेड कलरचा ब्लाऊज होता, मी तो घातला होता.
ही मंदारने घेतलेली.
ही ही आमच्या आत्या सासू, माझ्या आत्या सासूबाईंनी बघा घेतलेली साडी, छान आहे मस्त. ही नाही वापरली अजून है ना, आता हिला फॉल पिको करतील आई, मग घालतील.
हं.
ही पण तुमच्या साखरपुड्याची.
हा, आईने सगळ्या ब्ल्यू ब्ल्यूच घेतल्यात का काय? ही बघा, ही पण त्याला ब्ल्यूच आहे आई.
ती लाल आहे.
हे बघा, ही आमच्या साखरपुड्याची साडी आहे. साखरपुड्याला देतात ना, तर ती आईने दिली होती ही साडी आहे ती. त्याला अं, जांभळ्या कलरचा पदर आहे बघा, जांभळ्या कलरचा पदर आहे असा, छान आहे. पण आईने सगळ्या ब्लूज घेतल्यात साड्या. भाऊच्या लग्नात पण ब्लूज घेतली आहे. थोडासा रेड आहे त्याच्यामध्ये आणि ह्याच्यात जांभळा. ही कधीच आहे या?
दिवाळीच्याच आहे ते. ही भावाने घेतलेली.
ही हा बघू दाखव.
ही तुमच्या लग्नातली आहे. तुमच्या लग्नातली.
हा ही बघा, ही सगळ्यात भारी हीच आहे. शालू आहे हा, बनारसी आई, साडी नाही. हे बघा बनारसी, असा घ्या जरा, बघू कसा दिसतोय. या की असा बघा कशा दिसतंय ताई. थांबा सेट करते एक मिनिट. अरे बापरे, इतक्या वेळ व्हिडिओ केला आणि आमची तोंड दिसली की नाही माहित नाही. बघा एवढ्या साऱ्या साड्या आहेत. बघू अजून. ही साडी आमच्या लग्नातली मामांनी घेतलेली आहे. हे बघा बनारसी पॅटर्न आहे पूर्ण आणि जांभळाच कलर हे पदर ना आहे बघा, मस्त पदर आहे ना, पूर्ण वर्कवाला आहे बरं का.
हम्म.
शालू टाईप, शालू आहे, नवरीला शालू शालू असतो ना तशा टाईप मध्ये आहे ही साडी. हेवी आहे पण थोडीशी, हा है ना, छान आहे. हीच घातली होती आईनी लग्नात आमच्या. मस्त. ही कधीच,
ही सारिकाने घेतलेली.
ही आमच्या सारिका ताईंनी,
नाही नाही, ही लग्नात घेतलेली.
त्यांनीच ना, कुणी घेतली?
नाही, दादाने घरी घेतलेली.
अच्छा
ही सारिकाने घेतलेली.
हां, ही यांनी घेतली होती बाबांनी, म्हणजे रुद्राच्या बाबांनी, आमच्या आहोंनी घेतली होती. अं, पैठणीच आहे बघा. हे बघा. बऱ्याचशा आईंकडे पैठणीच आहे. आणि ह्याला पण जा सगळ्या जांभळ्याच कलरच्या आहेत काय तुमच्याकडे?
हम्म.
बऱ्यापैकी जांभळा आणि ब्ल्यू कलर आहे. ह्याच्यामध्ये थोडासा कलर वेगळा आहे हा.
ही सारिकाने घेतली तुमच्या लग्नात.
हा. ही सारिका ताईंनी घेतली, ही पण पैठणी बघा मस्त आहे. हे बघा सुंदर आहे, पर्पल कलर आणि त्याला त्याला पण जांभळाच आहे पदर बघा त्याचा, जांभळाच दाखवते एक मिनिट. हे बघा जांभळाच आहे. आम्हाला इथं छोटं कबर्ड करायला काय प्रॉब्लेम नाहीये असं वरती करायला, पण आहे ना जागाच नाहीये. हे थोड हे आमचं जे टी व्हीचं आहे ना, तो जो काय म्हणतात फर्निचर केलं टी व्हीचं खाली, ते ते खूप मोठं झालंय आणि आमचा हॉल छोटा झालाय, त्याच्यामुळे आम्हाला हे ही लग्नात घेतली.
ही लग्नात घेतली.
हे बघा, ही पण छान आहे, लाईट वेट मस्त बसते ही साडी. ही चांगली दिसते आईंना. हे बघा, मस्त ऑरेंज कलर आहे आणि ह्याच्यात पण जांभळाच आहे पदर. मस्त आहे, ही पण छान साडी आहे. एकदम घातली ना चापून चुपून बसली आहे. नाही बरेच दिवस झाला आईनी ही घातली नाही, नाहीतर आई पटकन बसती म्हणून ही घालतात बऱ्याच साडी, पण छान वाटती. ही कधीची?
दिवाळीला घेतलेली.
हा, ही दिवाळीला घेतलेली. आत्ताच्या नाही दिवाळीला, गेल्याच्या गेल्या दिवाळीची. गेल्या दिवाळीची कुठली आहे?
बघते.
ही नाहीये गेल्या दिवाळी, ती खूप आधीची आहे.
हम्म. नाही आधीची दिवाळीला घेतलेली.
हम्म. गेल्या दिवाळीला ही नव्हती घेतली.
गेल्या दिवाळीला ही घेतली होती पहिली. हा, ही घेतली.
पहिली ही घेतली असं नाही, ही ही आत्ता दोन वर्षापूर्वी घेतलेली.
हम्म. हम्म.
तर ही पण छान आहे. ही दिवाळीला घेतली होती आम्ही गेल्याच्या गेल्या वर्षी. या वर्षीची ही कुठे गेली? ही खाली ठेवली, ती सगळ्यात आधी दाखवली ती साडी गेल्या वर्षीची. ही आत्ताची नाही, ती गेल्या ही गेल्याच्या गेल्या वर्षीची.
हे दिवाळीचंच आहे.
आणि ही बघा, ही पण छान आहे साडी आईंची, मस्त. ह्याचा खूप ट्रेंड होता बघा मध्यंतरी ना, या साड्यांचा खूप ट्रेंड होता. छान आहे बघा. या साडीचा पॅ काय म्हणतात याचं नाव नाही माहिती मला पॅटर्नचं, पण छान आहे साडी, मस्त चापून बसते आणि खूप छान आहे. ह्याचा ब्लाऊज,
दिलं.
हा याचा ब्लाऊज पण दिलाय लूज करायला.
सगळ्यातच दिलं.
आता सगळ्या साड्यांचं आता म्हणाल तुम्ही आई असं का बोलताय, तर आईच्या तोंडात मिश्री आहे म्हणून आई असं बोलतात. हम्म, हा हा या. तर हे बघा असा आईचा स्टॉक. तरी अजून साड्या आहेत पण त्या डेली वापरायच्या आहेत, त्या त्यांनी नाही दाखवल्या. ह्याची कुठे आहे साडी? अजून एक घेतलेली आत्ता दसऱ्याची, ती फॉल पिकोला दिली का?
कुठले बघितले.
ती नाहीये ती.
हम्म.
अशी गुलाबी कुठे आहे?
ती आहे की नाही, ती एकच आहे.
मग त्या नाही दाखवल्या साड्या तुम्ही? ती एकच आहे. ही कधीची माहित नाही. हा, ही पण लय खूप आधी, म्हणजे आमचं लग्न झालं होतं त्यावेळेची आहे. खूप जुन्या जुन्या साड्या आहेत त्यांच्या. ही पण छान आहे साडी, लाईट वेट मस्त सिल्क पैठणी.
हम्म. हम्म.
हा, हे बघा बघा इथं अजून हे बघा माल अजून येतोय, बाहेर काढतात स्टॉक. हे बघा इथं किती छान आहे फॅन्सी साडी, मस्त. आम्ही ना दसऱ्याला नाही, दसऱ्याला घेतली होती.
हम्म.
फॉल पिको पण नाही केला आईंनी अजून त्याला. छान आहे ही साडी मस्त.
त्याला त्याला
मग ही करा ना आता लग्नाला वगैरे घालायला होईल ना कुठेतरी.
त्याला त्याला
केला का? हम्म, हा केला फॉल पिको. ही छान आहे साडी सिल्कमध्ये मस्त. तर अशा बऱ्याच साड्या आहेत त्यांच्या. आता ही घेतली होती त्यांना, ही डेली वापरायला घेतली त्यांना. ही प ह्याची आवडली आहे. एक आईला घेतली आणि एक आईंना घेतली आता दिवाळीमध्ये वापरायला ही घेतली होती त्यांनी. ती फॉल पिको नाही केली अजून. हे बघा बांधणीमध्ये त्यांच्याकडे अजून एक पॅटर्न आहे बांधणीचं, हे बघा. ह्या त्या डेली वापरतात, म्हणजे डेली म्हणजे असं कुठंतरी असंच म्हणजे नाही का दवाखान्यात जायचंय, परत इथल्या इथंच कुठंतरी जायचंय, अशा वेळी ह्या साड्या वापरतात.
ही एक लग्नाची आहे.
ह्या आपण ह्याला अशा ठेवलं ह्याला केल्या होत्या लग्नात, अशा नाही का कार्यक्रमाला वगैरे असं घालायच्या असल्या ना, म्हणजे नाही का आता आपल्याकडे घरात कार्यक्रम आहे त्यावेळेस ह्या अशा साड्या आम्ही भरपूर घेतल्या.
लग्नाला घेतली. हम्म.
म्हणजे आम्ही बस्ता जो बांधायचा होता ना माझ्याकडचा आणि इकडचा, तर आम्ही एकत्रच गेलो होतो आणि एकत्रच बस्ता दोघांनी बांधला होता. सो अशा साड्या आम्ही घेतल्या होत्या, म्हणजे द्यायला वगैरे, परत आईना अशा वापरायला पण घेतल्या होत्या. तर ही पण छान साडी. आई याला जरा इस्त्री करा ना, छान वाटेल.
हम्म.
ह्याचा पण नाही जांभळा नाही, ह्याचं सेमच आहे पदर. तर या सगळ्या, अरे वा, ह्याचा ब्लाऊज शिवला की आई?
हम्म. दिवाळीला नाही का शिवला?
हम्म. आईनी या साडीचा ब्लाऊज पण आणलाय. हे बघा, या साडीचा असं ब्लाऊज आहे, प्लेन आहे आणि हाताला थोडंसं असं वर्क आहे. सो छान आहे हे सगळं. हे ह्याच्यातच ठेवायचं म्हणजे ना सापडतो ब्लाऊज, नाही तर ब्लाऊज वेगळे ठेवले सापडत नाही, मला तसंच होतं. तर हा सगळा आईंच्या साड्यांचा स्टॉक आहे. थांबा, त्याची घडी घालायची नाही, या ठेवा आधी काटापदरच्या.
ती नाही वरती ठेवायची घालायला. आता लग्ना बिग्नाला होईना घालायला.
हम्म. हम्म, लग्नाला, बांगड्यांना, हळदीला, इकडे तिकडे कोणाचं असेल की असं पटकन या अशा साड्या लाईट वेट मस्त वाटतात, पटकन घालून जायला बसतात पटकन. या काटा पदराच्या लवकर बसत नाही, त्याचा तो प्रॉब्लेम.
किती साड्या खाली तेरा चौदा असतील साड्या.
हा असतील की तेरा चौदा. एक दोन तीन चार पाच सहा सात, ह्या ठेवायच्यात ना वरती, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, यात या चौदा आहे, चौदा पंधरा इंच या अशा चांगल्या साड्या आहेत.
ते पाठीमागचं.
आता त्याच्यावरचे आई ब्लाऊज हे जे आहेत ना ते करणार आहेत नीट, म्हणजे त्यांना त्या वापरायला पण होतील. आता यावरच ठेवायचं ना
ते ते तिथे ती नाही घालत मी साडी.
हा ब्लाऊज.
ह्याच्यात ते ब्लाऊज ती ती साडी ठेवायला अडचण.
कुठली नाही घालत
ही ही नाही, ही ही साडी ह्याच्यात ठेवायची.
ही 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 ना,
ती नको, ती वापरायची आहेत माझ्या.
त्या अशा वापरायच्या त्यांच्या, त्या इकडे ठेवतात, म्हणजे इथं आहे ना, हे बघा तुम्हाला दाखवते आता कुठं ठेवतात त्या, जे डेली वापरायच्या त्यांच्या साड्या त्या कुठं असतात ते दाखवते. खाली बरोबर आहे ना, हे असे ड्रॉवर्स आहेत, तर त्याच्यात हे बघा आईंच्या साड्या, इथं ब्लाऊज आहे, इथं साड्या आहे बघा, साड्या दिसतात तुम्हाला? आई हे काढल्या होत्या का काय? हे बघा, हे डेली वापरायच्या अशा साड्या आहेत त्यांच्या.
बघा, हे अशा ह्याच्यात ठेवल्यात. हे बघा, डेली वापरायच्या आईंच्या ह्या साड्या आहेत. हे बघा, ह्या पण छान आहेत, सुंदर सुंदर आहेत. पटकन लाईट वेट मस्त आपलं. त्यांना ह्या बॉक्समध्ये ह्याच्यामध्ये ठेवतात आणि मग वापरतात. आजचा असा व्लॉग होता, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, असं हे ओपन करायचं आणि मग ह्याच्यात तरी अजून बरंच आहेत, पण ते आम्ही नाही दाखवल्या. ज्या छान छान होत्या त्या साड्या आपण शेअर केल्या तुमच्यासोबत. तर आईंच्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता बघू काही दिवसांनी ना हे थोडंसं चेंज करून आपण इथे छोटंसं कबर्ड बनवूया, पण जागाच नाही हो. आमचं हॉल खूप छोटा झाला आहे आणि त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो. आता काय बघूया, कारण आमच्या बेडरूममध्ये पण आहे ना फक्त एक कपाट बसलेलं आहे. एवढं म्हणजे छोटे छोटे आमच्या रूम निघाल्यात, पण ठीक आहे, छोटंच आहे पण छान आहे. तर चला, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आई सांगा, व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं बोला की. मिस्त्री मिस्त्री थुका म्हणा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या साड्या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे आहेत का साड्या अशा, विचारा, सांगा त्यांना. <laughs> आमच्या आई म्हणतात मी नाही बोलत जा बाई. तर चला, अशा तुमच्याकडे साड्या आहेत का कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. तर बाय बाय.